नमस्कार, मी हुमरे बापूसाहेब, आपले दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राष्ट्रीय समाजवादी पक्षाचे बीड जिल्हा अध्यक्ष परमेश्वर वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली गेवराई तालुक्यातून शेकडो समर्थक आंतरवली सराटीकडे रवाना होत आहेत. परमेश्वर वाघमोडे हे गेवराई मतदारसंघामध्ये ओबीसी समाजाचे नेतृत्व करीत आहेत. ते राष्ट्रीय समाजवादी पक्षाचे देखील जिल्हा अध्यक्ष आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली शेकडो ओबीसी समर्थक आंतरवली सराटीकडे रवाना होत आहेत. रवाना होण्यापूर्वी आमचे प्रतिनिधी परमेश्वर वाघमोडे यांच्याशी संवाद साधला असता ते म्हणाले, आमचे ओबीसी नेते लक्ष्मण हाके साहेब व नवनाथ वाघमारे साहेब हे आंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण करीत आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी माझ्या नेतृत्वाखाली गेवराई तालुक्यातून शेकडो ओबीसी समर्थक आज आंतरवाली सराटीकडे रवाना होत आहेत. आमची मागणी एकच आहे, सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावे. आमचा त्यांना अजिबात विरोध नाही, परंतु मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिल्यास आमचा विरोध असणार आहे आणि सरकारने त्यांना ओबीसीमधून आरक्षण देऊ नये म्हणून गेवराई तालुक्यातून शेकडो समर्थक आंतरवली सराटी या ठिकाणी जाऊन आमचे ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके व नवनाथ आबा वाघमारे यांना समर्थन देण्यासाठी आज माझ्या नेतृत्वाखाली शेकडो समर्थक आज आंतरवाली सराटीकडे जात आहेत, असे परमेश्वर वाघमोडे यांनी आमच्या प्रतिनिधीशी संवाद साधताना बोलले आहे. धन्यवाद.